कोकणात अशा प्रकारे गवताचे लाटे आताच्या दिवसात घेतले जातात. गवताचं काम आता फायनली पूर्ण झालेलं आहे. मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या सकाळ सकाळी व्लॉगमध्ये. तर मंडळी पहाटे पहाटे म्हणजे आता 6-7 वाजले आणि सकाळ सकाळी आमची कामं चालू झालेली असतात. तर आता तुमका सगळ्यांना माहिती असतात की क्रिसमस इलो, तर त्याच्या निमित्तानं कॉलेजाक तर सुट्टी असा. तर कॉलेजाक सुट्टी म्हटल्यार आमच्या घराकडे सुट्टी असली का काहीतरी जरा वेगळाच होता, म्हणजे लगेच काहीतरी कामं लगेच काढू. तर आता गवताचं काम आता रवलेला पाठीमागे. तर आता आमच्या घरातल्यानी बहीणसुद्धा इलेली असा आणि त्याच्याबरोबर घरातले सगळे आता गवतासाठी सकाळ सकाळी इलेले असतात. तर आता आम्ही ते बघा हातात वगैरे दोरे वगैरे घेतलं आहे. तर आता आम्ही गवतासाठी जातो. तर कोकणात कसं विषय आहे, कंटेंट शोधूची गरज नाही, जी कामं करतो ती सगळे कंटेंट. तर आता ओके, आता कामं करूसाठी आता मी इला होतं, आता गवताचे लाटे वगैरे नेतला. तर चला मग दाखवतो या व्लॉगमध्ये, चला. तर मी, माझे दोन आजोबा आणि बहीण आणि भाव असे सगळे आम्ही मिळून आता आमच्या घराकडसून आता जुन्या घराकडच्यासाठी जाता. तर भाटीयेतनं जायचं होता. तर फायनली पोचला आम्ही जुन्या घराकडे. तर ह्या ठिकाणचा गवत आता सगळा नेवचा घराकडे. तर भावानी बहीण जरा हळूहळू चलत पाठी रवलेली, तर ती पण इली जाता. तर चला कामांका सुरुवात करूया. एकच बांधला. तर लाटे आहेत ना ते आजोबा मस्त की बांधतात. तर आजोबा एक नंबर लाटे बांधत असल्यामुळे एकदम आता ते बांधूक त्यांनी सुरुवात केली ना. तर आम्ही नेतला, मी जरा मदत करू लागतले त्यांका. तर आता चला कामाक तशी सुरुवात करूया.
ट्रॅक्टर
दोन बांधून द्या आणि होती.
मी पण येतोय. ते काय
बांधूक लाग.
हर थांबा, हर्षक नको. अच्छा.
बांधूक लागली.
बांधूक बाकी आला का दोरीच देऊचे हातात, तेच बांधतले.
तिकडे दाब कडे कडेन.
एवढी प्रोफेशनल करतो ना. कशी टाकू नको.
बावडे अजून पाणी आहे.
खंय पाडतला बावडी?
ती ह्याचीच बावडी.
तर हे माझे दोन आजोबा असत. तर दोघवले लाटे बांधू गेले. तर भाव भाव दोघवले. तर आम्ही जरा बाजूक राहिलो. तर हे दोघं मस्त की लाटे बांधतात. तर आम्ही तिघवली घेऊन गेला, त्याच्यामुळे जरा आजोबांनी ते रवले पाठी. तर ते आजोबा जरा बांधूक लागले.
हलनात जाऊ गोळा.
तिकडे सुद्धा पाय.
फेला फेला यश.
मंडळी, कपाळावर अशा प्रकारे लाटो घेतलेलो असा आणि आता जुन्या घराकडसून घराकडे चाललंय. तर बहीण आणि भाऊ आधीच पुढे गेले, तर मी जरा पाठी रावले आजोबांची जरा बांधूक मदत करूसाठी. तर आता मी पण तो हे तीन लाटे बांधले नाही त्यांनी, तर आता दिंडे जरा कमी पडतात, ते दिंडे घालतले. तोपर्यंत म्हटलं आपण हे लाटो घरात घेऊन जाऊया. तर आता चढान जरा चढतंय आणि आता मग घरात जातले गवताचे लाटो घेऊन. तर कोकणात अशा प्रकारे गवताचे लाटे आताच्या दिवसात घेतले जातात. मंडळी, अशा प्रकारे लाटो खाली उतरले. तर बहिणीचं आणि भावाचं बघा लाटो आधीच हाणून ठेवले नव्हतं. तर अशा प्रकारे आम्ही असे लाटे वगैरे हाणता आता घराकडे पोचले. तर चला आता परतच्या एकदा फेरीक जाऊया. तर चला. तर एवढं साठ जमा झालो जुन्या घराकडचो. तर एवढ्या बघा गवत होता, बाकी सगळा कुसला, मॉप होता, बाकी सगळा कुसला, एवढा तरी जमा झाला. आता घराकडचा काम हा तो बघूया. आता जुन्या घराकडचा गवत वगैरे आणून झालेला असा. तर त्याच्यानंतर आता घराकडे पण होता, म्हटलं एकाच दिवसात सगळा पूर्ण करून टाकूया. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघताच की जुन्या घराकडचा आता पूर्ण झालेला असून आणून आता त्याच्यानंतर आता ह्याला घराकडचा आणूया. तर चला मग आता घराकडचे आणण्यासाठी. तर आता मंडळीनं पावसाळा गेलो आता, त्याच्यामुळे आता त्यानंतर शेणाचे वगैरे माच घातले जातात कोकणात. तर ह्यो माच आम्ही घातलेला असं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर आता जुन्या घराकडचा संपूर्ण वगैरे येईल. तर आता ह्या तुम्ही घराकडच्या साईडचा बघू शकता. तर ह्याकडेचा पण जरा पावसामुळे जरा हाल केल्यामुळे जरा कुसलाचा, तरी आता मग बांधता जेवढा हा चांगला तेवढा घराक नेता. घराकडे खालीच असल्यामुळे जरा जवळ हा. तर आता बघूया आता ह्याकडचा सगळा नेऊया. तर चला. अशी आमचो ह्यो लाटो घेऊन चाललो हा. होय तो बघा गवताचो. आणि ही बहीण ती बघा आता लाट्याच्या शोधात अजून बांधलेलो नाही, आजोबा एकटेच बांधतात ते बघा. हे दिंडे शोधू गेले. एक बांधूची एक वेगळी पद्धत आहे, ती आजोबाच बांधतात खतरनाक मधले लाटे. बांधण्यात नाद करूचो नाही त्यांचो. आणि हे आमचे दुसरे आजोबा. आजोबा कोण यांका मानायचे नाही, तरुण एकदम सळसळीत वाटत. 60 वर्षाचे कोण मनशा काय तुम्ही त्यांका?
केस अजून काळे होत.
एक नंबर अजून सुद्धा. तर अशी सगळे गवताची आजची दिवसाची परिस्थिती आहे. तर आता घराकडे येईल यासाठी, तर घराकडचं गवत नेता. चला, गवताचं काम आता फायनली पूर्ण झालेलं असं. तर आता घरात चालला, तर मम्मी शेवटचं लाटं घेऊन जाता. तर चला आता मग कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.